श्री अंबाबाई आणि श्री jotiba तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील कामं सुरू झाली आहेत. पहिल्या टप्प्यात पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या या दोन्ही आराखड्यातील 134 कोटी रुपये खर्चाची कामं होणार आहेत, अशी माहिती पुरातत्व विभागाचे अधिकारी विलास वहाणे यांनी दिली. पुढील 2 वर्षात पहिल्या टप्प्यातील कामं पूर्ण केली जातील, असंही त्यांनी सांगितलं.
श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं तयार केला असून तो एकूण 1445 कोटी 97 लाख रुपये खर्चाचा आहे. त्यामध्ये पहिल्या टप्प्यात 143 कोटी 90 लाख रुपयांची कामं होणार आहेत. मंदिर आणि परिसरातील विद्युतीकरणाची कामं होतील. तसंच मंदिराच्या शिखरांची दुरुस्ती, कोबा काढणं, दगडी फरशी बदलणं, मंदिराची स्वच्छता, केमिकल कोट, ओवऱ्यांची डागडुजी अशी कामं होणार आहेत. या कामांचा एकूण खर्च 100 कोटी रुपये असून त्याची वर्क ऑर्डर मुंबईतील सवानी हेरिटेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला देण्यात आली आहे. दुसरीकडं महाराष्ट्राचं कुलदैवत श्री क्षेत्र jotiba च्या विकास आराखड्यातील पहिल्या टप्प्यात 33 कोटी रुपयांची कामं सुरू करण्यात आली आहेत. या कामांची वर्क ऑर्डर बोरिवडे इथल्या त्रिवेणी कंपनीला देण्यात आली आहे, असंही वहाणे यांनी सांगितलं. पुढील 2 वर्षात तीर्थक्षेत्र विकास आराखडा राबवला जाणार असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे.